नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी मस्त असे हिरवे मटारचे कटलेटची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे कटलेट झटपट तयार होतात व चवीला खूप छान लागतात. लहान मुलंसुद्धा हे कटलेट खूप आवडीने खातात. तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलोच्या वरती मटार घेतलेले आहेत. हे ताजे ओले मटार आहेत. बाजारामध्ये हे पटकन भेटून जातात कारण याचा आता सध्या सीझन चालू आहे. आता या ठिकाणी एका पातेल्यामध्ये मी पाणी हे गरम करायला ठेवलं होतं. पाणीला उकळी आल्यावरती याच्यामध्ये मी हे सगळे मटार टाकून घेतले आहेत. थोड्या वेळ आपल्याला याला शिजवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या ठिकाणी कुकरमध्ये चार ते पाच बटाटे टाकून उकडवून घेते आहे. आता मटार छान शिजल्यानंतर त्याला एका चाळणीत काढून त्याचं पाणी निथळायला ठेवायचं आहे. पाणी छान निथळल्यावरती मटार गार झाल्यावरती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मटार टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या थोड्या कमी तिखट असतील तर जास्त घाला, जर तिखट असतील तर मिरच्या कमी घाला. आता हे असंच आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही, कोरडंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सर असं छान एक दोन वेळा फिरवल्यानंतर चमच्याच्या मदतीने हे सगळं वाटण एकत्र करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे मी चमच्याने एकत्र करून घेते आहे. आणि पुन्हा एकदा मिक्सरचं झाकण लावून हे आपण फिरवून घेऊया. मटारचं वाटण आपल्याला जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं. एकदम बारीक वाटल्याने ही कटलेटची बाइंडिंग करायला खूप जड जातं. कटलेट बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या बघून घेऊया. इथे मी गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची आणि कांदासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि चार उकडलेले बटाटे घेतलेले आहे. ही काळी मिरीची पावडर तयार करून घेतलेली आहे आणि ही चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी मटारचं वाटण काढून घेतलेलं आहे. त्याच्यात मी हे उकडलेले बटाटे टाकून फोकच्या मदतीने याला क्रश करून घेते आहे. जर तुमच्याकडे पोटॅटो मॅशर असेल तर तुम्ही तो यूज करू शकतात. कटलेटच्या साहित्यासाठी जरा मोठंच भांडं घ्यायचं, म्हणजे ते हाताने व्यवस्थित मिक्स करता येईल. मी जसं हे या ठिकाणी मोठा कुंडा घेतलेला आहे, तसंच तुमच्याकडेही जर मोठा कुंडा नसेल तर तुम्ही मोठं ताट घेतलं तरी चालेल, म्हणजे तुम्हाला हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करता येईल. हे बघा, आता आपले छान बटाटे हे मिक्स करून झालेले आहेत. आता मी या ठिकाणी ब्रेड क्रम्स ॲड करणार आहे. थोडेसे मी साईडला ठेवून देते, त्याचा उपयोग पुढे तुम्हाला कळेलच. आता बारीक चिरलेलं गाजर घालूया, बारीक चिरलेली शिमला मिरची घालूया आणि बारीक चिरलेला मी इथे कांदा घालत आहे. तुमच्याकडे बाकीच्या ज्या वेगळ्या भाज्या असतील त्याही तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकतात. याच्यापैकी काही भाज्या स्किप करायच्या असतील त्याही तुम्ही करू शकतात. आता भरपूर कोथिंबीर घातलेली आहे, काळी मिरीची पावडर, चिली फ्लेक्स घातलेला आहे आणि एक चमचा ओरिगानो घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं मिश्रण हाताच्या मदतीने एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हळुवारपणे खाली वरती करून हे मिश्रण छान असं एकत्र करून घ्यायचं. म्हणजे हे छान पीठ असं एकजीव झालं पाहिजे. म्हण असं केल्याने त्याची टेस्ट खूप छान येते. हे बघा, दोन ते तीन मिनिट याला लागतात. हे सगळं मिश्रण एकत्र झाल्यानंतर याचा छान असा एक गोळा घ्यायचा. असा गोलाकार ह्या गोळ्याला करायचं. हे बघा, पेढ्याच्या आकारात हा गोळा केल्यानंतर याला वरून थोडंसं प्रेस करायचं आणि अशा पद्धतीने याची अशी आपण टिक्की तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने साईडने सुद्धा याला प्रेस करून घ्यायचं. आता आपले हे कटलेट तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात अशाच पद्धतीने हे कटलेट तयार होतात. छान टेस्ट लागते. इथे मी सगळे कटलेट तयार करून घेतलेले आहे. झटपट हे कटलेट तयार होतात. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पिठाचे सुद्धा सगळे कटलेट तयार करून घेतलेले आहेत. या पिठामध्ये पंधरा ते वीस कटलेट सहज तयार होतात. आता हे कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अजून अशा छान छान रेसिपी तुमच्यासाठी मी आणेल. आता एका वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून हे एकत्र करून घ्यायचं. आपली बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट रेडी झालेली आहे. आता एक कटलेट घ्यायचं, त्याच्यात छान असं हे बुडवून घ्यायचं आणि हे परत एक ब्रेड क्रम्समध्ये बुडवून याला छान अशी याची कोटिंग करायची. छान असं हाताने याला प्रेस करायचं, म्हणजे हे आपले ब्रेड क्रम्स याला छान व्यवस्थित चिटकले पाहिजे. एक्स्ट्रा ब्रेड क्रम्स असतील ते व्यवस्थित असे काढून घ्यायचे. आता एका गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यात आपले हे कटलेट्स टाकायचे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एका मिनिटाच्या आत आपले हे कटलेट्स तयार होतात. मस्त छान असे क्रिस्पी लागतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हे बघा, आपले कटलेट्स रेडी झालेले आहेत. आता एका टिश्यू पेपरवरती हे मी काढून घेते आहे. अशाच पद्धतीने सगळे कटलेट्स मी तयार करून घेतलेले आहे. हे बघा, तुम्ही आवाज बघू शकतात, छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहे. वरून क्रिस्पी आणि आतून मस्त असे हिरवेगार फ्लेवरफुल आपले मटारचे कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, म्हणजेच तुमच्या घरचे सुद्धा मुलं खूप खुश होतील. आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छान छान असे कमेंट्स करा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.